नमस्कार, मी प्रताप नाईक, Zee 24 तासमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत आज आहेत कोल्हापूरचे शाहू महाराज छत्रपती. खरं तर कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून कोण उमेदवार महाविकास आघाडीकडून अशा प्रकारची चर्चा गेल्या 2-3 महिन्यापासून सुरू आहे आणि अखेर काँग्रेसने जी उमेदवारी यादी जाहीर केली त्याच्यामध्ये शाहू महाराज यांचं नाव आलेलं आहे. शाहू महाराज आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. महाराज नमस्कार.
नमस्कार.
खरं तर 2-3 महिन्यापासून नाव एक चर्चेत होतं शाहू महाराजांचं. शाहू महाराज कोल्हापुरात होते, शाहू महाराज कोल्हापूर सोडून कुठे गेले नाहीत, तरी देखील महाविकास आघाडीकडूनच शाहू महाराज असतील यावर सर्वच पक्ष ठाम होते. कसा विश्वास त्या पक्षांना सगळा वाटला?
सर्वप्रथम म्हणजे जनतेचा आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांचा मनपूर्वक आभार. आणि त्यांनी सर्व जनतेने आणि नेत्यांनी ठरवल्यामुळे हा प्रश्न उद्भवला.
खरं तर उमेदवारी मिळवण्यासाठी खेटे मारावे लागतात, अनेक ठिकाणी नेत्यांना जाऊन भेटावं लागतं. असं कोल्हापूरच्या बाबतीत घडलेलं नाही आहे.
नाही, म्हणूनच ज्याअर्थी मला कुठं जावं लागलेलं नाही आणि महाविकास आघाडीकडनं जे निवडणूक लढवण्याचं जो संधी म्हणण्यापेक्षा प्रश्न उद्भवला त्याबद्दल निश्चितच जनतेचेच आभार मानले पाहिजे, पहिले मीडियाचे आभार मानले पाहिजे आणि तुमच्या नेत्यांचे आभार मानले पाहिजे. त्यांनी जो विश्वास ठेवला माझ्यावर ते त्यावरूनच लक्षात येते की म्हणूनच त्यांनी तिथं न जाता ही उमेदवारी दिली. आणि हे खरं म्हणजे लोकशाहीच्या दृष्टिकोनातून चांगलं आहे. खरं म्हणजे असंच घडलं पाहिजे सगळ्यांसाठी.
असंच घडलं पाहिजे सगळ्यांसाठी म्हणताय, पण शेजारच्या सांगली असेल किंवा सातारा असेल, बाकीच्या ठिकाणी अजूनही उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू आहे. कुठंतरी एक विचारांचा धागा जो पुरोगामित्वाचा आहे, शाहू महाराजांचा आहे, शिवशाहूंचा आहे, तो विचारांचा धागा आपल्यापासून संपूर्ण देशभरात न्यायचा आहे म्हणून ही उमेदवारी.
देशभरात वगैरे हा विषय माझ्या ह्याच्यात नाही आहे, परंतु निश्चितच इथं कोल्हापूरसारख्या ठिकाणी त्याची आवश्यकता वाटली म्हणूनच काँग्रेस पक्षाने आणि राष्ट्रवादी ठाकरे गटाने आणि शिवसेना ठाकरे गटांनी आणि राष्ट्रवादी पवारसाहेब गटांनी हे ठरवलं, तिघांनी मिळून ठरवलं,
म्हणून ही उमेदवारी मिळाली. पण एका अर्थाने आपण जर
आणि ज्यांचे घटक पक्ष आणि ज्यांचे अनेक घटक पक्षसुद्धा आहेत, जे ह्या तीन सोडून सुद्धा असतील, ते सगळे आघाडीचे मेंबर्स आहेत. इंडिया आघाडी म्हणा, ते सगळं व्यापक आहे उलट.
व्यापक आहे, पण कुठंतरी आपण पाहतोय की देशामध्ये एक विचारधारा वेगळी आहे, म्हणून आम्हाला शाहू महाराजांचा विचार पाहिजे, म्हणून आम्ही निवडणूक लढवतो, असं अशी त्यांची भूमिका होती. पण शाहू महाराजांची निवडणूक लढवण्यामागची विचारधारा किंवा भूमिका काय होती, कारण ते लोकांना कळत नाही आहे.
नाही,
तुमच्या स्वतःच्या चष्म्यातून
खरं म्हणजे हा विषय ज्यांच्यातनं आला पहिले आणि मलाही असं वाटलं की निवडणूक लढवली पाहिजे आणि देशाच्या हिताचं ते राहील, जनतेच्या हिताचं राहील, शेतकऱ्यांच्या हिताचं राहील आणि अनेक घटक जे आहेत समाजात त्यांच्या सगळ्यांचाच हिताच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ही उमेदवारी महत्त्वाची ठरणार आहे.
महत्त्वाची ठरणार आहे आपण म्हणतो, पण राज्यभरात किंवा देशभरात जे काही सुरू आहेत घडामोडी, त्या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही उमेदवारी स्वीकारली,
साधारण ज्याचा देशात काय चाललं आहे हे आपण बघतोय ना, निश्चितच त्याचा त्यामुळे हा विचार आला असेल, आला आहे.
त्यामुळे हा विचार आला आहे. हा कोल्हापूरचा जो विचार आहे तो अवतीभोवती जाईल, तिथं पण परिणाम होईल, कोल्हापुरात परिणाम होईल, लोक तुम्हाला स्वीकारतील, अशा प्रकारचा विश्वास तुम्हाला किती वाटतो? कारण आता तुम्ही निवडणूक रिंगणात उतरताय, पण दुसरीकडे तुमच्या वयाचं सुद्धा चर्चा केली जाते.
रिंगणात उतरलोच आहे आता आणि राजकारणामध्ये वयाची मर्यादा अजून तरी नाही आहे, लवकर ती ठेवावी. अनेक प्रश्न सुटतील आपोआप. 60 वर्षाची उदाहरणार्थ मर्यादा जर ठेवली तशी कोणीतरी सर्व्हिसमध्ये असते तर ते फार चांगलं होईल.
महाराज, एक प्रश्न जो आहे तो देशभरातील जे वातावरण आहे किंवा एकूण विरोधी पक्षाचं म्हणणं असं आहे की ED, CBI याचा गैरवापर केला जातो आहे, महाराजांच्या दृष्टिकोनातून काय नेमकं?
नाही, माझ्या दृष्टिकोनातून म्हणजे लोकशाही पद्धतीने सगळं कामकाज चाललं पाहिजे. लोकशाही आपण स्वीकारली आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जी आपल्याला लोकशाही दिली आणि जी आपण स्वीकारली आणि शाहू महाराजांचे आणि सर्वांचे फुलेंचे समतेचे विचार या आणि शिवाजी महाराजांचे सुद्धा या सगळ्यांवर प्रभाव सगळा शिवाजी महाराजांचा. फुलेंनी सुद्धा पहिला पवाडा लिहिला तो शिवाजी महाराजांचा पहिला त्यांनीच लिहिला आहे. म्हणून शिवाजी महाराज हे तर प्राथमिक आपले आहेतच, त्यांच्या विचारांनी आपण चालतो आणि त्यांच्या विचारावर आधारित हे समतेचे परिषदेचे लोक शाहू, फुले, आंबेडकर हेही चालतात.
परवा तुम्ही बोलता बोलता बोललात की आता माझ्या नावापुढे छत्रपती लावू नका किंवा महाराज लावू नका, माझं नाव शाहू छत्रपती इतकंच द्या.
छत्रपती
त्याच्या पाठीमागची भूमिका काय? तुम्ही जनतेत आलात.
नाही नाही, त्यात काय होतं आहे, कोणी श्री लावतं आहे, कोणी श्रीमंत लावतं आहे, कोणी डॉक्टर लावतं आहे, असं वेगवेगळे जे प्रिफिक्सेस ज्याला म्हणतो तेही नको आहेत आणि सफिक्सेस नको आहेत. आता सगळ्या कामांसाठीच फक्त आपल्याला नाव आणि वडिलांचं नाव आणि आपला फॅमिली नेम म्हणजे सरनेम ज्याला आपण म्हणतो आडनाव, एवढंच लावतो आपण.
थोडक्यात या तुमच्या भूमिकेमुळे असं वाटतंय की तुम्हाला सर्वसामान्यातला माणूस व्हायचा आहे आणि जाऊन निवडणूक लढवायची आणि लोकांची कामं करायची आहेत.
सर सामान्यातलं तर मी आहेच आहे तसं जर पाहिलं तर. काही लोकांना ते फार उशिरा कळालं, पण मी सर्वसामान्यातलाच आहे.
सर्वसामान्यातलं. खरं तर तुमचं फुटबॉल वेड किंवा इतर खेळातले वेड तुमचं माहिती आहेत, अनेक आवडी आहेत, तुम्ही भटकतात, तुम्ही पक्षी निरीक्षण करतात, अनेक आवडी गोष्टी आहेत. या सर्वातनं तुम्ही कसा वेळ काढणार आहात? कारण आता राजकारणासाठी वेळ द्यायचा म्हटला की तितका पुरेसा वेळ पाहिजे असतो.
नाही, दोन्हीला वेळ देतात तो, इकडे जरा कमी होईल, तिकडे जरा जास्त होईल, एवढाच फरक होईल, पण वेळ दोन्हीकडे देणार.
तुम्ही विजयाची खात्री तुम्हाला आहे, पण दुसरीकडे अबकी बार 400 पार अशा प्रकारचा नारा आहे. कसं बघता तुम्ही याकडं?
मी आत्ताच सकाळी एकांना सांगितलं की ते त्यांचा नारा 405, 404 आहे का 505 आहे मला माहीत नाही, पण टीव्हीवर हे ऐकतो आहे. चांगला आहे ना, हे 505 जर झाले, 405 जरी झाले तर फार चांगला आहे, त्यांचं अभिनंदन करावं लागेल.
विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवतो अशा प्रकारची भूमिका देखील त्यांची.
विकासाचा प्रश्न हा सर्वांचा सारखाच आहे, त्याच्यामध्ये फारसा फरक होत नाही. फक्त फरक कुठं होतो आहे, काय करायचं, प्रायोरिटी कशाला द्यायची, किती खर्च त्याच्यावर करायचा वगैरे, त्याच्यामध्ये दुमत होऊ शकते. पण बेसिक मूलभूत विकासाचा जो प्रश्न आहे ते त्यांचा जवळजवळ सगळे सारख्याच विचाराचे असतात.
म्हणजे विकासाचे मुद्दे सर्वांचे सेम असू शकतात. मग कोणत्या मुद्द्यावर विरोधी पक्षांनी जास्त भर दिलाय, तुम्ही त्या मुद्द्यावर भर देताय? मग
विरोधी पक्षांनी कोणचा देणार आणि ते काय देणार तो त्यांचा प्रश्न आहे. आपण आपला प्रश्न मांडतोय.
जनतेमध्ये गेल्यानंतर महाराजांच्या तोंडून कशा प्रकारची एकूण भूमिका असेल? कारण जनतेला एवढ्या वयात महाराज फिरतील का काय? विकासाच्या दृष्टिकोनातून तुमचं विजन काय असणार?
विकासाच्या विजन दृष्टिकोनातून पहिले सगळ्यात म्हणजे आपल्या सगळ्यांची शेती तर भारतामध्ये 50% अजून शेतकरी आहेत, शेतीवर अवलंबून आहेत. आणखीन ते शेतीचे प्रश्न तर पहिले सुधारलेच पाहिजे. GDPमध्ये जरी ते टक्केवारीने जरा कमी असतील तरी महत्त्वाचा घटक आहे हा. आणि गरीब त्यातल्या त्यात प्राथमिक स्वरूपाचा तो घटक आहे. म्हणून त्यांच्याकडे तुम्ही लक्ष नाही दिलं तर मग कोणाकडे लक्ष देणार? कोणाकडे लक्ष देणार?
म्हणजे मूळ शेतकऱ्यांकडे किंवा इतर लोकांकडे लक्ष द्यायला पाहिजे असं म्हणतात. खरं तर तिन्ही पक्षाच्या वतीनं, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल, या सर्वांनी तुम्हाला उमेदवारी घ्या असं सांगितलं, पण महाराजांनी पंजा घेतला हातामध्ये. कारण काय, त्या पाठीमागचा विचार काय आहे?
कारण एक जुना पक्ष आहे, राष्ट्रीय पक्ष आहे आणि सगळ्यांना जास्तीत जास्त पुढं घेऊन जाणारा पक्ष आहे. सगळेच पक्ष तसेच आहेत, पण त्यातल्या त्यात एकच पक्ष तुम्ही निवडू शकताय, तिन्ही पक्ष एकदम निवडू शकत नाही, तर हा निवडला आहे.
हा निवडलाय, पण तुम्ही काँग्रेस पक्ष निवडलाय, पण हिंदुत्वाचे विचार मग नसतील तुमच्याकडे, अशा प्रकारचे एक चष्म्यातून तुमच्याकडे पाहिलं जाते.
आणि नाही, असं काही नाही. शिवाजी महाराजांचं कार्य, शाहू महाराजांचं कार्य आणि माझंही कार्य जर पाहिलं तर तसंच बारकाईने पाहिलं तसं तुम्हाला शंका वाटायची काही कारण नाही.
म्हणजे हिंदुत्वाचे विचार आमचे आहेत पण वेगळ्या दृष्टिकोनातून असं म्हणायचं,
वेगळ्या तऱ्हेने आपण पाळतोय ते, वेगळ्या तऱ्हेने त्याचा आपण बघतोच याकडं, आणि एवढाच फरक आहे.
एवढाच फरक. काँग्रेस आता सुरू आहे, राहुल गांधी फिरतायत, त्यांना तितकासा फायदा संपूर्ण देशभरात होईल असा विश्वास वाटतो का? कारण एकूण सगळ्या घडामोडी पाहिल्यानंतर.
त्याबद्दल मला काय बोलायचं नाही आहे निश्चित. पण त्यांच्या प्रयत्नामुळे आता कर्नाटकामध्ये फरक पडला आहे. आणखीन तसंच इतर ठिकाणीसुद्धा पडेल.
हे होते छत्रपती शाहू महाराज. खरं तर त्यांचे विचार खूप वेगळ्या पद्धतीचे आहेत. माझं एक वैयक्तिक मी व्यक्ती म्हणून एक वेगळा माणूस आहे, मी महाराज आहे पण मी जनतेतला आहे, लोकांपर्यंत पोहोचायचं, सगळ्यांमध्ये मिसळून राहायचं हा माझा स्वभाव आहे. आणि काँग्रेस हा जुना पक्ष आहे, एक विचारधारेचा पक्ष आहे, पण हा पक्ष स्वीकारत असताना हिंदुत्ववादाची जी मूळ बीजे आहेत ते आमच्या अंगामध्ये आहेत आणि ती कायम राहणार आहेत. त्यामुळं चुकीच्या पद्धतीनं कुणी याचा विचार करायला नको अशा प्रकारचं मत त्यांनी नोंदवलेलं आहे.
कॅमेरा मृत्यूंचा Pratap Naik, Zee media, Kolhapur.